मला प्रश्न करायचा आहे जयंत पाटील साहेबांना. गोपीचंद पडळकरांच्या मुळे आम्हाला आमचे चांगले दिवस आले. परंतु जर तुम्ही आम्हाला दमदाटीची भाषा केली तर जयंत पाटील साहेब मी पण वाळवा तालुक्यात आहे. धमकीला भीक घालणाऱ्यापैकी आम्ही नाही. तुम्हाला ही फिरायला अवघड करून ठेवू. तुम्ही काळजी करू नका हा सम्राट महाडिक तुमच्या बरोबर आहे. वाळवा तालुक्यात कुठल्या गावात जायचं आहे मला सांगा वाजत गाजत गोपकडे साहेब तुम्हाला गावात नेल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं धनगर समाजाची काही नेते मंडळी पुढे केली मुद्दाम. जयंत पाटील साहेबांनी राजीनामा द्यावा. ह्या मताचा मी हा सम्राट महाडिक आहे. त्यातून आठ आठ वेळा फोन करून स्क्रिप्ट पाठवा लागलेत. की इस्लामपुरात हे बोला सांगलीमध्ये ते बोला की गोपीचंद पडळकरांच्या मुळे आम्हाला आमचे चांगले दिवस आले. जे आमचा नेता दहा बारा हजारात निवडून आला आल्यानंतर आम्हाला विचारत नव्हते आमचे फोन उचलत नव्हते. परंतु गोपीचंद पडळकर साहेबावर बोलायचं म्हणल्यावर दिवसातून आठ आठ वेळा फोन करून स्क्रिप्ट पाठवा लागलेत. की इस्लामपुरात हे बोला सांगलीमध्ये ते बोला. ज्या नेते मंडळींना किंमत नव्हती ज्या मंडळींचं कॅरेक्टर सुद्धा त्या ठिकाणी खराब आहे काही गुन्हेगार प्रवृत्तीची लोक सुद्धा तुमच्यावर बोलायला लागलेले आहेत. आपण बघा की ज्यांना खऱ्या अर्थानं धनगर समाजाची काही नेते मंडळी पुढे केली मुद्दाम ज्या मंडळींना खुर्ची सुद्धा व्यासपीठावर मिळायची नाही. किंमत त्या ठिकाणी दिली जात नव्हती. परंतु तुमच्या नावानं बोंबा बोंब करायची म्हटल्यावर पहिल्या लाईनीला आता त्यांना जागा मिळाल्या. आभार व्यक्त करायला लागलेत तुमचे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला आम्हाला आता किंमत आलेली आहे. नेते मंडळी विचारात घ्यायला लागलेले आहेत. दिवसातून दहा दहा वेळा फोन करायला लागले आहेत. स्क्रिप्ट पाठवा लागले आहेत की तुम्ही हे बोला म्हणून. जे तुमच्यावर बोलले त्यांचं जरा कॅरेक्टर तपासून बघा. मला प्रश्न करायचा आहे जयंत पाटील साहेबांना की जे जे इस्लामपुरात तुमचे नेते मंडळी बोलले जे सांगलीत येऊन बोलले जे काही बोलले ते तुम्हाला मान्य आहे का हो मला सांगा? जे काही बोलले त्याच्यावर खऱ्या अर्थानं या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी राजीनामा द्यावा ह्या मताचा मी हा सम्राट महाडिक आहे. कारण लक्षात घ्या आमच्या नेते मंडळींच्या घरातली जी मौले आहेत, त्यांच्या विरोधात तुमची मंडळी काय बोलतायत? काय तुमच्या तुमच्या नेते मंडळींचे त्या स्टेजवरचे हावभाव आहेत? जरा तरी लाज वाटले पाहिजेत. आम्ही कुणाचं समर करतो समर्थन करतो असं नाही. या ठिकाणी लक्षात घ्या आम्ही सुद्धा तळागाळातून काम करून वर आलेलो आहे. आम्हाला सुद्धा लोकांच्या भावना कळतात. लक्षात घ्या एखादा मंडळी आमच्या नेते मंडळीपैकी जर कोण बोलला असेल चुकीचं तर लक्षात घ्या ठीक आहे तुम्ही निषेध व्यक्त केला मान्य आम्हाला. पातळी ठेवून जर कोणी टीका केली तीही मान्य आम्हाला. परंतु जर तुम्ही आमच्या नेते मंडळींना चुकीच्या पद्धतीने बोलत असाल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. काय तुमची भाषा? रस्ते फिरू देणार नाही. मोगली आहे का मोगली आहे का मला सांगा? आम्ही चुकीच्या कुठल्याही गोष्टीला ते ते- ते- त्या ठिकाणी थारा देणार नाही. परंतु जर तुम्ही आम्हाला दमदाटीची भाषा केली तर जयंत पाटील साहेब मी पण वाळवा तालुक्यात आहे. धमकीला भीक घालणाऱ्यापैकी आम्ही नाही. तुम्हाला ही फिरायला अवघड करून ठेवू.
लक्षात घ्या हे जे काही चाललेलं आहे ते जाणून बुजून चाललेलं आहे. पडळकर साहेब तुम्हाला फिरून न देण्याची धमकी देत आहेत. तुम्ही काळजी करू नका हा सम्राट महाडिक तुमच्या बरोबर आहे. वाळवा तालुक्यात कुठल्या गावात जायचं आहे मला सांगा वाजत गाजत गोप पडळकर साहेब तुम्हाला गावात नेल्याशिवाय राहणार नाही. परंतु मुद्दाम काहीतरी समाज समाजात ते निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करायचा. अहो तुमची नीतिमत्ता काय आहे सांगा आज या ठिकाणी सांगायची गरज नाही. मिराची दंगल कुणामुळे घडली हो? जावा त्या खोलामध्ये. कुणाचे कार्यकर्ते समोर होते? कुणाचे फोन रात्रीचे त्या ठिकाणी गेले होते? कुणी दंगल करायला लावली होती? बघा. मग ही तुमची नीतिमत्ता आहे. आणि अशा गोष्टीला खऱ्या अर्थानं जनतेने सुद्धा कार्यकर्त्यांनी सुद्धा थारा दिला नाही पाहिजे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपली आता कसोटी लागणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी दमदार उत्तर द्यावं लागणार आहे. निवडणुका आपल्याला सगळ्या जिंकाव्या लागणार आहेत परंतु ह्यांच्यासारखा आपल्याला कुठला मार्ग अवलंबायचा नाही. आपल्याकडे एवढी मोठी शिदोरी मोदी साहेबांची आहे. मोदी साहेबांचं घराघरापर्यंत जाऊन काम सांगूया. आदरणीय मोदी साहेबांचं सांगूया. आदरणीय चंद्रकांत दादांनी जिल्ह्याच्या या पालकमंत्री पदाचं पद स्वीकार भूषवत असताना जे जे निर्णय चांगले घेतले जे जे.